राज्य सरकारनं आज शेतकऱ्यांसाठी मदतीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली होती आणि यामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चाही झाली. दरम्यान दिवाळीआधीही मदत देण्याचा प्रयत्न असल्याची ग्वाही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली. सप्टेंबरच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. कुणाची पिकं वाहून गेली, कुणाची जमीन खरडली गेली, कुणाची जनावरं वाहून गेली, तर कुणाच्या घराचंही नुकसान झालं. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजारांची मदत करण्याची मागणी विरोधकांनी केली होती. त्यावर सरकारनं एनडीआरएफच्या निकषांपेक्षा अतिरिक्त दहा हजारांची मदत जाहीर केली.
राज्य सरकारनं शेती क्षेत्रासाठी आणि नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारं पॅकेज जाहीर केलं. या पॅकेजमुळे अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकरी, पशुपालक आणि सामान्य नागरिकांना आर्थिक मदत देण्याचं वचन शासनाने दिलं आहे. कर्ज पुनर्गठन, घरं, जनावरं, दुकाने आणि शिक्षणापर्यंत या मदतीचा समावेश करण्यात आला आहे. सरकारने दिवाळीपूर्वीच या मदतीचा निर्णय जाहीर करून शेतकऱ्यांकडे मदतीचा हात पुढे केला आहे. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनी या निर्णयाची घोषणा केली आणि बैठकीत सविस्तर चर्चा झाली. ही मदत थेट खात्यांमध्ये पाठवली जाणार आहे, ज्यामुळे संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि ट्रॅक करण्याजोगी राहील. यामुळे नुकसानग्रस्त नागरिकांना त्वरित आणि सुरक्षित मदत मिळण्याची गॅरंटी भेटली आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारने कोणत्या प्रकारचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी किती कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे, कोणत्या प्रकारची मदत सरकार करणार आहे, याच्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्या. राज्य सरकारने शेती क्षेत्रासाठी मोठं पाऊल उचललं. आज तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं भरीव पॅकेज जाहीर करण्यात आलं. स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीत या निर्णयावर सविस्तर चर्चा झाली असून सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या हातात मदत ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे, असं आपले लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सगळ्यांसमोर स्पष्ट केलं. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी झालेल्या अतिवृष्टीने राज्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं. अनेक ठिकाणी पिकं पूर्णपणे वाहून गेली, काहींची शेती खरडून निघाली तर काहींच्या जनावरांबरोबरच घरसुद्धा पाण्यात गेलं. या नैसर्गिक आपत्तीनंतर विरोधकांनी ओला दुष्काळ जाहीर करून प्रत्येक हेक्टरसाठी पन्नास हजार रुपयांच्या मदतीची मागणी केली होती. त्यावर सरकारने एनडीआरएफच्या नियमापेक्षा अधिक मदत देण्याचा निर्णय घेतला. अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यासाठीचे स्पष्ट निकष, स्पष्ट नियम सरकारने ठरवलेले आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेले हे पॅकेज एनडीआरएफच्या नियमांपेक्षा जवळपास दहा हजार रुपयांनी जास्त आहे. पहा, लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या घरात diwali जोरदार साजरी होणार. ज्याही शेतकऱ्यांचं पुरामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा भेटणार आहे. याबद्दलची अतिशय इम्पॉर्टंट न्यूज सरकारकडून आलेली आहे. आता सरकारने जी योजना जाहीर केली त्या योजनेअंतर्गत ज्यांच्या शेतीची जमीन अतिवृष्टीमुळे खरडून गेली आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपयांची थेट रोकड मदत भेटणार आहे. तसेच mnrega योजनेच्या माध्यमातून एकूण तीन लाख रुपयांपर्यंतची मदत दिली जाणार आहे. याशिवाय पुरामुळे गाळ भरलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी तीस हजार रुपयांची वेगळी मदत देणार असल्याचं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. रब्बी हंगामासाठी सुद्धा प्रत्येकी दहा हजार रुपयांची मदत देण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर यापूर्वी दोन हेक्टरपर्यंत मर्यादित असलेली मदतीची अट वाढवून आता ती तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे, ज्यामुळे जास्त शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळू शकेल. या पॅकेजमध्ये केवळ शेतकऱ्यांच्याच नव्हे तर पशुपालकांच्याही हिताचा मोठा विचार करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांची जनावरं पाण्यात वाहून गेली, त्यांच्या उपजीविकेचं साधन उद्ध्वस्त झालं. त्यामुळे सरकारनं दुधाळ जनावरांसाठी प्रत्येकी सदतीस हजार पाचशे रुपयांची अतिशय मोठी मदत देण्याची घोषणा केली. तसेच ओढकाम किंवा शेतीकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपयांची मदत ठरवण्यात आली आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनाही सरकारकडून दिलासा देण्यात आला आहे. त्यासाठी प्रति कोंबडी शंभर रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच एन डी आर एफच्या नियमानुसार असलेली फक्त तीन जनावरांपर्यंतची मदतीची मर्यादा ही सरकारनं या बैठकीत रद्द केली असून आता अधिक पशुपालकांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. या मदत पॅकेजमध्ये शेतकऱ्यांसोबतच सर्वसामान्य नागरिकांच्याही नुकसानीचा विचार करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे जीव गमावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. तसेच जखमी झालेल्यांसाठी सुद्धा त्यांच्या दुखापतीच्या तीव्रतेनुसार चौऱ्याहत्तर हजार पासून अडीच लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत भेटणार आहे. घरगुती वस्तूंचे नुकसान झालेल्यांना सुद्धा सरकारने अतिशय मोठा दिलासा दिला आहे. जर घरातील भांडी, फर्निचर किंवा इतर वस्तूंचं मोठं नुकसान झालं असेल तर अशा प्रत्येक कुटुंबाला पाच हजार रुपयांची मदत भेटणार आहे. तसेच कपडे आणि इतर आवश्यक वस्तूंचं नुकसान झाल्यास आणखी पाच हजार रुपयांची मदत सरकारकडून दिली जाईल. याशिवाय अतिवृष्टीमुळे दुकानं आणि टपऱ्यांचंही मोठं नुकसान झालं, त्यामुळे अशा छोट्या व्यापाऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंतची मदत देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे, ज्यामुळे ते आपला व्यवसाय पुन्हा उभा करू शकतील. या मदत पॅकेजमध्ये घरांचं नुकसान झालेल्या नागरिकांसाठी सुद्धा मोठा दिलासा देण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे अनेकांच्या घराची पडझड झाली असून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. अशा परिस्थितीत ज्या कुटुंबांची घरं पूर्णपणे कोसळली त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पूर्ण अनुदानावर नवीन घर देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. तर ज्या घरांची केवळ अंशतः पडझड झाली आहे अशा कुटुंबांना सहा हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे.
डोंगराळ भागात राहणाऱ्यांसाठी वेगळे निकष ठेवले असून तिथे पक्क्या घरांचं नुकसान झाल्यास एक लाख रुपयांपर्यंतची मदत दिली जाईल, तर डोंगरी भागातील कच्ची घरं कोसळल्यास प्रत्येकी एक लाख तीस हजार रुपयांपर्यंतची मदत भेटेल. याशिवाय झोपडपट्टीतील झोपड्या पडलेल्या कुटुंबासाठी सुद्धा सरकारनं मदतीचा हात पुढे केला आहे. अशा झोपडीधारकांना आठ हजार रुपयांपर्यंतची मदत राज्य सरकार देणार आहे. या मदत पॅकेजमध्ये शेतकऱ्यांबरोबरच ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या इतर घटकांचाही समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे जनावरांचे गोठे कोसळले, ज्यामुळे मोठं नुकसान झालं. अशा नुकसानग्रस्त गोठ्यांसाठी सरकारकडून प्रत्येकी तीन हजार रुपयांची मदत दिली जाईल. त्याचबरोबर दुष्काळग्रस्त भागांसाठी विशेष सवलती लागू करण्यात आल्या. त्यामध्ये जमीन महसूल माफी देण्याचा अत्यंत इम्पॉर्टंट निर्णय सरकारने घेतला. यासोबतच शेतकऱ्यांचं आर्थिक ओझं कमी करण्यासाठी पीक कर्जाचं पुनर्गठन करण्याची घोषणा करण्यात आली. राज्य सरकारनं आणखी एक मोठा दिलासा दिला आहे. शेती कर्ज वसुलीला तात्पुरती स्थगिती देण्यात आली, म्हणजेच सध्या शेतकऱ्यांवर कर्जफेडीचा दबाव राहणार नाही. याशिवाय ज्या भागांमध्ये वीज पुरवठा आणि घरांचं नुकसान झालं आहे त्या ठिकाणच्या शेतकरी आणि नागरिकांना वीज बिलात माफी देण्याचा निर्णय घेण्यात आला. सरकारकडून शिक्षण क्षेत्रासाठी सुद्धा महत्त्वाची घोषणा करण्यात आली. पुरामुळे प्रभावित विद्यार्थ्यांना शाळा किंवा महाविद्यालयाच्या परीक्षांमध्ये विशेष सवलत देण्यात येईल. राज्य सरकारनं शिक्षण क्षेत्रातही मोठा दिलासा दिला. पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शाळा आणि कॉलेजच्या परीक्षा शुल्कात पूर्णपणे माफी देण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजेच या विद्यार्थ्यांना आता कोणतंही शुल्क भरावं लागणार नाही. तसेच शेतकऱ्यांच्या शेती पंपाची वीज जोडणी तोडली जाणार नाही, असा अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनाचं काम आता विना अडथळा सुरू ठेवता येईल. या सर्व निर्णयांची घोषणा करताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की राज्य सरकारकडून तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं मोठं पॅकेज जाहीर करण्यात आलं. याचाच अर्थ जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचा निधी या मदतीसाठी आता वापरला जाणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केले की या पॅकेजमध्ये सर्व मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. याचाच अर्थ असा की संपूर्ण प्रक्रिया ही इलेक्ट्रॉनिक आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने होणार आहे. सरकारकडून दिली जाणारी प्रत्येक रक्कम डिजिटल पद्धतीने आता ट्रॅक करता येणार आहे. त्यांनी असंही सांगितलं की फक्त ज्यांच्या घरात पाणी शिरलं आणि ज्यांना तातडीची मदत लागते त्यांना सुरुवातीला रोख पैसे देण्यात येतील, बाकीची सर्व मदत थेट खात्यावर पाठवली जाईल. यामुळे निधीचा गैरवापर होणार नाही आणि प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत मदत सुरक्षित पोहोचेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. या पॅकेजमुळे शेतकरी, पशुपालक आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. सरकारनं प्रत्येक प्रकारच्या नुकसानीसाठी स्पष्ट नियम ठरवलेले आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकार नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी किती खर्च करतोय. अक्षरशः घरं, झोपड्या, गोठे, दुकानं आणि शिक्षणापर्यंत मदत दिली जाणार आहे. वीज बिल माफी, कर्ज स्थगिती आणि जमीन महसूल सवलतीसारखे निर्णय सुद्धा या योजनेत सामील आहेत. सर्व मदत थेट खात्यांमध्ये पाठवून पारदर्शकता राखण्यात येणार आहे. आपले लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही मदत सुरक्षित आणि तात्काळ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची गॅरंटी सुद्धा दिली आहे. या पॅकेजमुळे राज्यातील शेतकरी आणि इतर नागरिकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणण्याचा सरकारचा निर्धार दिसून येतो. मी आशा करतो मित्रांनो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्ही सुद्धा जर नुकसानग्रस्त असाल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ तुम्ही नक्कीच लक्षपूर्वक पहा, गरज पडली तर परत परत पहा, कारण कोणाला किती मदत देण्यात येणार आहे याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.